आपल्याला Vikhroli कन्नमवार नगर 2 या ठिकाणी एक 1 BHKचा अतिशय सुंदर असा फ्लॅट आपल्याला उपलब्ध झालेला आहे आणि तुम्हाला तो फ्लॅट मी दाखवण्याचा प्रयत्न नक्कीच करतोय. हा हॉल आहे मित्रांनो, तुम्हाला हॉल दिसत असेल. या ठिकाणी कलरचं काम वगैरे केलेलं आहे, POPचं काम आहे, जे काही फ्लोरिंग आहे ती प्रॉपरली आहे आणि हे जे काही तुम्हाला TV unit दिसतोय हा अतिशय सुंदर असा TV unit बनवण्यात आलेला आहे. खाली तुम्हाला स्टोरेज मिळणार आहे इथे बरंच, इथे सुद्धा तुम्हाला खाली स्टोरेज आहे. त्याशिवाय इकडे तुम्हाला हॉलच्या बाहेर जे काही लुक दिसतोय तो अशा प्रकारचा हा लुक आहे. बाहेर तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर असं ग्रीनरी आहे संपूर्णपणे. इथे तुळशीचं तुम्ही पाहू शकता तुळस ठेवलेली आहे. इकडे देवघर बनवलेलं आहे. इकडे AC लावलेली आहे. इकडे तुम्हाला सोफा वगैरे ठेवण्यासाठी जागा मिळणार आहे. यानंतर आपण किचन पाहूया. किचनमध्ये सुद्धा पाहू शकता, किचनमध्ये पूर्ण जे काही मॉड्युलर किचन आहे ते बनवण्यात आलेलं आहे. सगळे तुम्हाला स्टोरेज या ठिकाणी मिळणार आहेत. वरती तुम्हाला स्टोरेज आहे, इथे खाली तुम्हाला इथे स्टोरेज देण्यात आलेला आहे. इकडे सुद्धा तुम्हाला स्टोरेज मिळतो या ठिकाणी. इकडे एक्झॉस्ट फॅन सुद्धा आहे आणि त्याच्याशिवाय इथे स्लायडिंग डोअर सुद्धा लावलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता, इथे स्लायडिंग डोअर या ठिकाणी लावलेला आहे जो तुम्हाला नक्कीच चांगला वाटेल. इकडे टॉयलेट बाथरूम आहे मित्रांनो. टिपिकल म्हाडाचे जे काही स्ट्रक्चर असते त्यात म्हाडाचे जे काही फ्लॅट आहेत, हा म्हाडाचा फ्लॅट आहे जो लॉटरीमध्ये लागलेला होता, त्याला 5 वर्ष पूर्ण झालेले आहेत. आणि घ्यायचा असेल तर तुम्ही नक्कीच ओनरशी कॉन्टॅक्ट करून या संदर्भात जे काही आहे ती माहिती नक्कीच घेऊ शकता. इकडे स्टोरेज देण्यात आलेलं आहे. इकडे तुम्हाला वॉशिंग मशीन ठेवण्याची जागा आहे. इथे वॉश बेसिन आहे. इकडे 500 लिटरची पाण्याची टाकी बसवण्यात आलेली आहे. इकडे तुम्ही बाथरूम पाहू शकता, टॉयलेट पाहू शकता. याच्यानंतर पुढे इथे सुद्धा स्लायडिंग डोअर आहे जो बेडरूमला अटॅच आहे. बेडरूमसाठी स्लायडिंग डोअर ठेवलेला आहे. आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला बेडरूम कशा प्रकारचं दिसेल तर हा बेडरूम आहे मित्रांनो. संपूर्ण काम जे आहे ते फ्लोरिंग फर्निचरचं काम प्रॉपर करण्यात आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचा हा फ्लॅट आहे. इकडे तुम्हाला स्टडी टेबल, इकडे तुम्हाला सोफा कम बेड, इकडे तुम्हाला काय तुमची छोटी मोठी वस्तू असतील ते ठेवू शकता. इकडे तुमचं जे काय ड्रेसिंग टेबल आहे ते ड्रेसिंग टेबल आहे. खाली स्टोरेज देण्यात आलेलं आहे. खाली सुद्धा स्टोरेज आहे. इकडे सुद्धा खाली पूर्ण स्टोरेज देण्यात आलेलं आहे. अशा प्रकारचा हा फ्लॅट आहे मित्रांनो जो Vikhroli कन्नमवार नगर नंबर 2 या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. मी ओनरचा नंबर डिस्प्ले केलेला आहे, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही पुढील जे काही चौकशी आहे ती पूर्ण करू शकता.